उपमुख्यमंत्री चषक (ठाणे प्रिमियर लीग )2025चे शानदार उदघाटन. महाराष्ट्र माझा सेवा संस्था व माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे यांच्या सौजन्याने दिनांक 1 मे ते 8 मे दरम्यान उपमुख्यमंत्री चषक (ठाणे प्रिमियर लीग )2025 आयोजन दादोजी कोंडदेव स्टेडियम येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उदघाटन आज गुरुवारी 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, प्रवक्ते राहुल लोंढे, माजी परिवहन समिती सभापती विलास जोशी, माजी नगरसेविका नम्रता भोसले- जाधव, रुपाली विकास रेपाळे आदींसह मान्यवर पदाधिकारी, क्रीडा रसिक व ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई क्रिकेट संघटनेच्या मान्यतेने दादोजी कोंडदेव स्टेडियमवर रंगणाऱ्या या लीगचे यंदा 13वे वर्ष असून आयपीएल आणि रणजी करंडक स्पर्धेतून खेळलेले क्रिकेटपटू या लीगमध्ये खेळणार असल्याने ठाणेकरांना रंगतदार लढती पाहायला मिळणार असल्याचे महाराष्ट्र माझा सेवा संस्थेचे सल्लागार विकास रेपाळे यांनी सांगितले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्ह्यातील खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ या स्पर्धेच्या माध्यमातून उपलब्ध होणार असून 8 दिवस रंगणाऱ्या या लीगमध्ये ठाणे जिल्ह्यातील 16 नामवंत संघांना सहभाग देण्यात आला आहे. स्पर्धेदरम्यान एकूण 4 लाख रुपयांची रोख बक्षिसे देण्यात येणार असून विजेत्यांना 1,01,000 रुपये आणि उपविजेत्यांना 61,000 रुपयांचे रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येईल. याशिवाय सर्वोत्तम फलंदाज, क्षेत्ररक्षक, गोलंदाज आणि स्पर्धेतील सर्वोत्तम खेळाडूस गौरवचिन्ह आणि रोख बक्षीस देण्यात येणार आहे. स्पर्धेतील उपांत्य फेरी आणि अनेक दर्जेदार अंतिम फेरीची लढत प्रकाशझोतात खेळवण्यात येईल. या स्पर्धेदरम्यान ठाणे जिल्ह्यातील गरजू व गुणवंत खेळाडूंना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वतोपरी मदत करण्यात येईल. या स्पर्धेच्या निमित्ताने ठाणे मुंबईतील आघाडीच्या क्रिकेटपटूंचा खेळ मोफत जवळून बघता येणार असल्याने ठाणेकर क्रिकेटप्रेमींनी स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी, असे आवाहन स्पर्धेचे आयोजक विकास रेपाळे यांनी पत्रकारांशी बोलताना केले आहे.
मला असं वाटतं की ठाणे शहरातली लेदर क्रिकेटमधली, ठाणे जिल्ह्यातील ही अतिशय नामांकित झालेली स्पर्धा आहे. माननीय नामदार एकनाथजी शिंदेसाहेब असतील, माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हे स्पर्धेचं 13वं वर्ष आहे. अविरतपणे ही स्पर्धा सुरू आहे. आपण दादोजी कोंडदेवसारख्या स्टेडियममध्ये सगळ्या ज्या सर्वोत्तम फॅसिलिटीज आहेत त्या उपलब्ध करून ठाणे जिल्ह्यातील सर्वोत्तम अशा 16 संघांकरता या ठिकाणी ठाणे प्रिमियर लीग उपमुख्यमंत्री चषक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अतिशय चांगला असा रिस्पॉन्स सर्व क्रिकेटपटूंचा, खेळाडूंचा, क्रिकेट कोचेसचा या प्रसंगी आम्हाला मिळाला आहे. अनेक नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होत आहेत. तनुष कोटियन असेल, रॉयस्टन असेल, मोहित अवस्थी असेल, कौस्तुभ पवार असेल, प्रशांत सोळंकी असेल, श्रेयस गुरव मुंबई संघाचा खेळाडू असेल, अनेक अनेक सुवेद पारकर असेल, असे अनेक अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळणार आहेत. माझी ठाणेकरांना देखील विनंती आहे की हे सर्व सामने बघण्यासाठी आपण यावं. अगदी IPLच्या धर्तीवरती या ठिकाणी गेले 13 वर्ष आपण या ठिकाणी ठाणे प्रिमियर लीग आणि उपमुख्यमंत्री चषक साजरा करत आहोत. तुम्ही नक्कीच या, तुम्हाला हे सामने बघायला आवडेल. अगदी IPL सारखा थरार बघायला तुम्हाला या ठिकाणी आवडेल. ठाणेकरांनी आवर्जून हे सामने बघण्यासाठी यावं अशी मी त्यांना विनंती करतो.
किती सामने खेळले?
मग 8 दिवस सलग हे सामने आहेत. शेवटचे जे सेमीफायनल आणि फायनलचे सामने आहेत हे प्रकाश झोतात आहेत, फ्लड लाईट्समध्ये आहेत. आणि लेदर क्रिकेट एक जसं IPLची मॅच बघताना एक वेगळा थरार असतो, तसा थरार या ठिकाणी आपल्याला अनुभवता येईल. अतिशय चांगले, म्हणजे तुम्ही आता जो ओपनिंगचा जो सामना आहे Ambernath Rising versus Union Cricket Academy, हा देखील अतिशय बघण्यासारखा आहे. अतिशय नामवंत खेळाडू याच्यामध्ये खेळत आहेत. अगदी रणजी ट्रॉफी प्लेयर्स देखील या संघांमध्ये खेळत आहेत. आपण नक्कीच हा सामना सगळ्यांनी बघावा अशी मी आपल्याला विनंती करतो.